नमस्कार मंडळी, आज आपण सकाळच्या नाश्त्यासाठी नेहमीपेक्षा अगदी वेगळा, पचायला हलका फुलका आणि चविष्ट असा नाश्ता बनवतोय. मसाले अजिबात नाहीये, एक चमचाभर तेलामध्ये सगळ्या घरच्यांसाठी नाश्ता बनवून तयार होतो. इथे आपण 1 कप पोहे घेतले, चाळणीवर 1-2 वेळा धुवून घ्यायचे, चाळणीवरच धुवायचे, जास्त पाण्यात वगैरे ठेवायचे नाही. हे रेग्युलर कांदे पोहेचेच पोहे आहे. 1 कप पोहे 2 वेळा धुवून घेतले, लगेच मिक्सरच्या भांड्यात काढायचे. त्यानंतर यामध्ये अर्धा कप रवा घालायचा आहे आणि पाव कप बेसन पीठ. त्यानंतर अर्धा इंच आलं साल काढून यामध्ये घालायचं आहे आणि हिरवी मिरची जास्त घालायची नाही, ही तिखट आहे म्हणून मी एक कणी अर्धी घेतलेली आहे. पाव कप दही घालायचं, दही आंबट घ्यायचं नाही, ताजं दही घ्यायचं. दही घातल्याने नाश्ता हलका फुलका होतो आणि चवीला सुद्धा छान लागतो. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि पाव चमचापेक्षाही थोडीशी कमी इतकी हळद टाकायची. अर्धा कप पाणी घालून छान असं बारीक मिश्रण करून घ्यायचं आहे, बॅटर तयार करायचं. वाटताना अजून अर्धा कप पाण्याची गरज पडते. छान असं बॅटर तयार करून घेतलं. व्हिडिओमध्ये मी अर्धा कप पाणी दाखवलं आणि वाटताना अजून अर्धा कप घातलंय, म्हणजे एकूण मला 1 कप पाण्याची गरज पडलेली आहे. सांगितलेले सगळे प्रमाण अचूक आहे, बॅटर पातळ करायचं नाहीये. सांगितलेल्या प्रमाणासाठी सारख्या कपने 1 कप पाणी हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. बॅटर आपण एका मिक्सिंग बोलमध्ये काढून घेतलं. यामध्ये 1 चमचा तेल घालायचं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहताय हलकीशी दाटसर आहे, अशीच ठेवायची. चमचाभर तेल घालून चांगलं मिक्स केलं. तेल घातल्याने नाश्ता खाताना घशात अडकत नाही आणि चवीलाही छान लागतो. मीठ थोडंसं कमी वाटलं म्हणून मीठ घालून एकदा चांगलं मिक्स करून घेतलं. झाकून 10 मिनिटं मुरण्यासाठी बाजूला ठेवायचं आहे. मिश्रण आपलं मुरतंय तोपर्यंत मी स्टीमरमध्ये इथे पाणी गरम करायला ठेवते. स्टीमर नसेल तर कढईत ठेवलं तरीही चालेल, त्यामध्ये एखादा स्टँड किंवा वाटी ठेवायची. त्यानंतर ढोकळा प्लेटला तेल लावून घ्यायचं. ढोकळा प्लेट नसेल तर घरातील थोडी उंच काठाची पसरट ताट घेतलं तरीही चालेल. स्टीमरमध्ये पाणी गरम झालंय, मिश्रण 10 मिनिटं मुरलं. यामध्ये 1 टीस्पून लेमन फ्लेवरचा इनो घालायचा आहे. लेमन फ्लेवरच्या इनोचं जे एक पॅकेट असतं ते पूर्ण घातलं म्हणजे 1 टीस्पून होतं. इनो ॲक्टिवेट होण्यासाठी 2-3 चमचे पाणी घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं. इनो घालायचा नसेल तर अर्धा लहान चमचा खाण्याचा सोडा घातला तरीही चालेल. इनो किंवा सोडा घातल्याने मिश्रण हलकं फुलकं होतं आणि मग नाश्ता जाळीदार होतो. पण तुम्हाला इनो किंवा सोडा काहीच घालायचं नसल्यास तुम्ही स्किप करू शकतात. इतकंच आहे की नाश्ता जास्त फुलणार नाही. आता आपण हे मिश्रण चांगलं मिक्स केलं. मस्त बॅटर एअरी आणि हलकं फुलकं झालेलं आहे. तेल लावलेल्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं. जर ढोकळा प्लेट नसेल, घरातील ताट घेणार असाल तर फक्त काळजी घ्यायची की ते पसरट आणि हलकं उंच काठाचं असावं, जास्त उंच नको. मिश्रण घातल्यानंतर वरतून लाल मिरची पावडर भुरभुरायची, दिसायला अगदी छान दिसते. एकदा दोनदा प्लेट टॅप करून घ्यायची. स्टीमरमध्ये इथे पाणी गरम झालेलं आहे. असं गरम पाणी असतानाच पोह्यांच्या ढोकळ्याची प्लेट यामध्ये ठेवायची. आज आपण हा मस्त पोहा ढोकळा करतोय. नेहमीच्या ढोकळ्यापेक्षा चवीला वेगळा आहे, पचायला हलका फुलका आणि सगळ्यांनाच खूप आवडेल.
झाकण ठेवून मध्यम आचेवर 15 ते 17 मिनिटं हा ढोकळा वाफवून घ्यायचा. ढोकळा वाफवतोय तोपर्यंत आज आपण चटपटीत चटणी करूया, तेही नारळ वगैरे न वापरता. चटणी करण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर घ्यायची, एक संपूर्ण कढीपत्त्याची काडी, आवडीनुसार हिरवी मिरची, अगदी थोडंसं आलं. त्यानंतर इथे मी थोडीशी चिंच घेतलेली आहे, अगदी इंचभरच आहे. चिंच नसेल तर अर्ध्या लिंबाचा रस घातला तरीही चालेल. 3 चमचे कच्चे शेंगदाणे घालायचे, कच्चेच घालायचे, भाजून घेण्याची गरज नाही. आणि त्यानंतर 3 चमचे फुटाण्यांची डाळ, म्हणजेच डाळवं डाळ याला म्हणतात. नेहमी नेहमी आपण खोबऱ्याची, कांदा टोमॅटोची चटणी करतो, पण कधी कधी ही चटणी करून पहा, चवीला अप्रतिम लागते. पाव चमचा साखर आणि चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातलेली क्लिप फक्त मिस झाली. 2 चमचे दही आणि गरजेनुसार पाणी घालून छान चटणी वाटून घ्यायची. मस्त अशी बारीक चटपटीत चटणी वाटून घेतली. मला थोडीशी दाटसर वाटते म्हणून मी इथे पाणी अजून घातलेलं आहे. छान अशी चटणी तयार झाली. खूप दाट ठेवायची नाही आणि खूप पातळ नाही. फोडणी आपण यावर नंतर देऊया, ते का बरं तुम्हाला पुढे कळेलच. चटणी तयार झाली आहे. ढोकळा पाहूया. इथे एक 17 मिनिटं झाले. हा पोह्यांचा ढोकळा मध्यम आचेवर मस्त वाफवलेला आहे. 15 मिनिटात एकदा मी चेक केलं होतं, टूथपिक थोडी ओली आली होती म्हणून अजून 2 मिनिटं ठेवला, म्हणजे 17 मिनिटात छान मध्यम आचेवर ढोकळा स्टीम झालाय. बाहेर काढून 15-20 मिनिटं गार करूया. एक 15 मिनिटं हा पोह्यांचा ढोकळा मी छान गार करून घेतलाय. खालून हलकासा गरम आहे, काही हरकत नाही, पण थोडा गार झाल्यानंतरच कट करायचा. इथे चमचाभर तेल मी गरम करून घेतलेलं आहे. ही स्टेप पूर्णपणे ऑप्शनल आहे. चव जास्त छान लागते म्हणून मी तडका घालते, तुम्ही नाही घातला तरीही चालेल. तेलामध्ये मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की जिरे घालायचे. जिरे मोहरीची खमंग फोडणी झाली की कढीपत्ता घालायचा. आणि आता ही चुरचुरीत खमंग फोडणी पोह्यांच्या ढोकळ्यावर आणि तयार केलेल्या शेंगदाण्याच्या चटपटीत चटणीवर घालायची. तुम्हाला जर नको असेल फोडणी घातलेली तर नाही घातली तरीही चालेल, पण घातल्याने चव जास्त छान लागते. आता ही फोडणी आपण चटणीवर सुद्धा घालणार आहोत. दोन्ही कामं एकाच वेळेला व्हावी म्हणून मी चटणीवर आधी फोडणी घातली नाही. मस्त अशी ही खमंग चटणी या पोह्यांच्या ढोकळ्यासोबत अप्रतिम लागते. ढोकळ्यावर वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि हव्या त्या आकारामध्ये कापून घ्यायचे. तर हा पोह्यांचा ढोकळा करताना एक टीप लक्षात घ्या. नेहमीचा ढोकळा करताना जसं आपण उंच टीन किंवा कुकरचा डब्बा घेतो तसं न घेता असं पसरट ताट घ्यायचं, म्हणजे हे ढोकळे मस्त पातळ पातळ होतात, खायला सुद्धा छान लागतात आणि छान वाटतात. यांच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या आणि ढोकळा कट करून घ्यायचा. कट करण्याआधी 15-20 मिनिटं याला पंख्याखाली गार करून घ्यायचा, म्हणजे व्यवस्थित कट होतो, खाली चिकटत वगैरे अजिबात नाही. ढोकळा बनवायला हा जास्त वेळ अजिबात लागत नाही, फक्त 15 ते 17 मिनिटं स्टीम होण्यासाठी जे लागतात ते, आणि थोडा वेळ गार व्हायला लागतो तो, म्हणजे एकूण अर्धा तास जो एक्स्ट्रा लागतो तितकाच. बॅटर तर अगदी 5 मिनिटात तयार होतं. सकाळी सकाळी तुम्ही नाश्त्याला सुद्धा बनवू शकतात. नाश्त्याला मुलांच्या डब्याला द्यायला अगदी छान आहे. दिवसभर सुद्धा मऊसूत राहतो, अगदी जाळीदार आहे आणि लगेच निघतोय.
चवीला अप्रतिम असा हा ढोकळा झाला होता. या चटणीसोबत खूप छान लागतो. बेसनचा ढोकळा बऱ्याच जणांना पचायला जड होतो किंवा काही त्रास होतात, गॅसेसचे प्रॉब्लेम होतात, तर तुम्ही हा मस्त पोह्यांचा ढोकळा करून पहा, अतिशय चविष्ट आहे. टोमॅटो केचप चटणीसोबत तुम्ही देऊ शकतात, मुलांनासुद्धा खूप आवडतो आणि कितीही वेळ ठेवला तरी असाच चविष्ट लागतो. मेन म्हणजे गार झाल्यानंतर तर अजून छान लागतो. एकूण एक ढोकळा अगदी छान निघालेला आहे. असा पसरट ताटात करायचा म्हणजे असा पातळ पातळ हा छान होतो. मस्त टोमॅटो केचप आणि चटपटीत चटणीसोबत मी सर्व केला. आजच्या ह्या पोह्या ढोकळ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. बरेच वेगवेगळ्या प्रकारच्या ढोकळ्यांच्या रेसिपी मी दाखवल्या, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, त्यासुद्धा नक्की पहा. आत्ताच मी मूगडाळीच्या सँडविचची सुद्धा रेसिपी दाखवली, ती तुम्हाला एंड स्क्रीनला दिसेल, नक्की करून पहा. मस्त असा हा ढोकळा सर्व केला. दिसायला जितका छान दिसतोय चवीला त्यापेक्षाही भन्नाट लागतो. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, नातेवाईक मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आपण इथे टेस्ट करून पाहूया. मस्त या चटणीसोबत चवीला अप्रतिम लागतोय. चव अगदी नेहमीच्या ढोकळ्यापेक्षा वेगळी आणि भन्नाट आहे. मस्त स्पॉन्जी जाळीदार झालाय, खाताना घशात अडकत नाही. नक्की ट्राय करून पहा. परत भेटते अशाच एक परफेक्ट मऊ लुसलुशीत आणि पौष्टिक रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.